जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. सत्तावीस फेब्रुवारी इसवी सन सोळाशे शहात्तर महाराज विश्रांतीसाठी पन्हाळगडावर. महाराज पन्हाळगडावर विश्रांतीसाठी आले. सततच्या दगदगीमुळे महाराजांची प्रकृती खालावत होती. त्यामुळे पुढील तीन चार महिने महाराजांनी इथे विश्रांती घेतली. मात्र या काळातही बंकाजी फर्जंद याने अथणी भुईसपाट केली. बेळगावात आदिलशाहीची मुजोरी मोडून काढली. सत्तावीस फेब्रुवारी इसवी सन सतराशे एकोणवीस लाल किल्ल्यातली सगळी बादशाही फौज आणि पहारेकरी हटविण्यात आले. मराठे आणि हुसन अलीने स्वतःची माणसे नेमली. अठ्ठावीस तारखेला हरममध्ये लपलेला फारुख सियर बादशहाला पकडून दरबारात आणले. कुतुब उल मुल्क सय्यद अलीने बादशहाचे डोळे काढले आणि बादशहाला बंदीखान्यात टाकले. रफी उद दर्जतला नवीन बादशाह घोषित करण्यात आले. सत्तावीस फेब्रुवारी इसवी सन सतराशे एकतीस छत्रपती शाहू महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांनी कराड येथे एकमेकांची भेट घेतली. सत्तावीस फेब्रुवारी इसवी सन सतराशे चाळीस नासिर जंग हा निजाम उल मुल्काच्या सहा पुत्रांपैकी एक पुत्र. तो सर्व मुलात हुशार व पराक्रमी होता. भोपाळवर निजामाचा कोंडमारा होत असता त्याने लढाईतील ज्या फौजा जमविल्या होत्या त्या जवळ औरंगाबादेस होत्या. भोपाळ येथे निजाम पेशवे तह झाल्यावर नासिर जंगाची स्वारी दिल्लीस आली. त्यावेळी निजाम दिल्लीस होता. तेवढ्यात मराठ्यांनी पोर्तुगीजांकडून वसई काबीज केली. भोपाळच्या पराभवानंतर वचका श्रीमंत बाजीरावांविरुद्ध छत्रपती शाहू महाराजांचे कान फुंकून त्याने त्यांच्यात तेढ निर्माण करून काढावयास असे निजामाने ठरवून त्यासाठी आपला हस्तक साताऱ्यास महाराजांकडे पाठवले. पण बाजीरावाविरुद्ध महाराजांचे मन कलुषित झाले नाही. एवढ्यात निजामाचा वहाड प्रांतावर रघुजी भोसल्याने हल्ला करून तो प्रांत बळकावला. याचा सूड घेण्याचे मनात आणून नासिर जंगाने जमविलेल्या फौजेनिशी सन सतराशे एकोणचाळीसच्या खेरीज गोदावरी नदी ओलांडून मराठ्यांच्या मुलखावर चढाई केली. थोड्या दिवसांनी चिमाजी अप्पा व बाजीराव पेशवे नासिर जंगावर चालून गेले. पुढे काही काळ उभयतांची रेटारेट होऊन बाजीरावांनी नासिर जंगास औरंगाबादेपर्यंत पिटत नेले. तेव्हा तो तहास तयार झाला. निरुपाय होऊन त्याने हंड्या व खरगोन हे दोन जिल्हे बाजीरावास देऊन त्याच्याशी तारीख सत्तावीस फेब्रुवारी सतराशे चाळीस रोजी मुंगी पैठण येथे तह केला. सत्तावीस फेब्रुवारी इसवी सन सतराशे अठ्ठावन्न अहमदाबाद समझोताने मराठ्यांच्या ताब्यात आले. अहमदाबाद मराठ्यांच्या ताब्यात आल्यापासून मुसलमानी सत्ता नाहीशी झाली. मराठ्यांची म्हणजे हिंदूंची सत्ता गुजरातवर सुरू झाली.
सत्तावीस फेब्रुवारी इसवी सन अठराशे चोपन्न लक्ष्मीबाईंचे पती गंगाधर यांचा मृत्यू झाला. त्यानंतर सत्तावीस फेब्रुवारी अठराशे चोपन्न रोजी लॉर्ड डलहौसी दत्तक कायद्यामार्फत दामोदरराव यांचे दत्तकत्व अस्वीकृत असल्याचे सांगितले. झाशीचा ब्रिटिश राजवटीत समावेश करावा अशी डलहौसीने घोषणा केली. लक्ष्मीबाईंनी हा प्रस्ताव फेटाळून लावला आणि इंग्रजांविरुद्ध युद्ध पुकारले.